तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि इकडं मी आले आमच्या घरच्या रानामध्ये. तर इकडं बघा, वरती घर आहे आपलं, तिकडं घर आहे. तर असा पाठीमागचा आमच्या घराशेजारचा सगळा लुक आहे. आणि शेतात आलोय. तर आज मी धरते रानामध्ये पाणी. तर तुम्हाला सांगते, सगळ्या अंगावर चिखल उडवून घेतलंय बघा मी का, कारण की बारी पहिल्यांदाच देते आणि पाणी काय आवरतच नाहीये इथलं. तुम्हाला दाखवते बघा. तर मित्रांनो, बारच द्यायला जमलं नाही बघा, खाली कसं बार दिलं. आणि दादू मला लय हसते कारण मी तसं बारं दिले. पण हे सुंदरी स्टाईल, संध्या स्टाईल म्हणावं लागेल. तर अशा रीतीने मी पहिल्यांदाच रानामध्ये बारं द्यायला शिकले बघा. तर हो का मित्रांनो, बोंग. अयो, कसली डेंजर आहे ये मम्मी, कसले पण.
अरे बाबा, आमच्या निघाले रानात कोंब भरतात, कसले डेंजर आहे. अयो. ए, दादा, दादा, पाया उडण बिडण बरं का, दादा, बस. आई, किती? कुठे गेली? माझ्या पाया गेली नाही.
हम्म. काय दिलंय बार? तर बारा दिलंय. आता इकडचं म्हणलं तिकडं मारायचं.
तर मी चालू केलंय.
काय करतोय?
मला व्हिडिओ करतोय, व्हिडिओ.
तर नमस्कार मित्रांनो, आता इकडं आहे सुंदरी आणि रानामध्ये पाणी भरते. आणि आता बघा, आपलं शेत दाखवतात इकडं. तर मित्रांनो, इकडं पूर्णपणे तुम्ही पाहू शकता की आम्ही भिजवलंय आणि आता फक्त एक प्लॉट राहिलेला आहे मधला, तो भिजवायचा आहे. समोर पाहू शकता, तो राहिलेला आहे. पहिल्यांदा आम्ही लास्ट भिजवून घेते, कारण की इकडं दुसऱ्याच्या शेतामध्ये पाणी जाऊ नये म्हणून. आणि वातावरण पण पाहू शकता, एकदम निळसर आभाळ आलंय आणि खूप छान वाटतंय. ब्लॉगमध्ये एवढं काही खास नव्हतं, बट छान वाटलं, कारण की ब्लॉगमध्ये सर्वजण पाहिजे. But I am single lady, but danger.
तर मित्रांनो, आज बघा मी रानात काम केलं, सगळं काही केलं. ते मागचं बावड बघा कसं कसं करतंय नाही का, पोज येतोय, दिसतोय तो अजून पण. दादा तो दिसतोय का कॅमेरा आता कर कर ना. कॅमेरा सुरू झाला की झाली का नाटकं बंद ना, कुठलं पण. आणि मित्रांनो, जवळजवळ दुपार झाली आहे, दोन वाजलेले आहेत आणि आता मम्मी आली आहे माझ्यासाठी पाणी वगैरे घेऊन रानामध्ये. तर खूप छान वाटलंय, काम पण केलंय आज मी. थोडीशी जाड म्हणजे जाळले ना मी, थोडीच जाड झाले आता कमी होईल. तर ही माझी मम्मी, जसं की तुम्ही ओळखता. अगं मम्मी, तू काय माझ्या मित्रांना बोलशील का नाही?
बोलते ना.
काय तर काय म्हणू, हाच प्रॉब्लेम आहे कॅमेरा समोर. मला मम्मी म्हणते ऍक्टिंग करणार सोप. मला वाटलं मला वाटलं मम्मी भावूक झाली माझ्यासाठी, मला वाटलं डोळ्याच होते, पण तिच्या डोळ्यात गेले रडायला.
रडायला कशाला पाहिजे, उलट चांगला आनंदच आहे ना की काम बाबा नवीन काहीतरी शिक शिकणं ही उलट चांगली गोष्ट आहे ना. तुमच्या सुंदरीला कधी पाणी ही धरायला येत नव्हतं रानात, पण माझी तब्येत बरी नसल्यामुळे आज तुमच्या सुंदरीनं खूप मदत केली. पहिल्यांदा तिने पाणी धरले रानात, कसं आणि छान धरले.
Thank you thank you. <laughs> इकडे बघा माझा अवतार, छान धरले. बारक्या पोरेसारखी मी पायापासून तर डोक्यापर्यंत आखी चिखलाने भरले, पण धरले बाबा, पाणी धरले. आणि खूप छान वाटलं की आज मम्मीने माझं कौतुक केले. तसं तर तिला कायमस्वरूपीच माझं कौतुक असतं, पण कामाची स्तुती केल्यावरती भारी वाटतं ना. सगळा शिन गेला कामाचा, हातपाय दुखायला लागलेत आता.
मम्मी ए, पाणी.
चला बाय. पाठीमागे एवढं सारं भयंकर वातावरण झालंय, तर म्हणजे छान वातावरण झालंय. एवढे सगळे ढग. तर पण पाऊसच पडत नाही, एवढं सगळं ढग येऊन पण वेस्ट गेला.